राज्यातील मच्छीमारांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी. राज्य सहकारी बँकेने मच्छीमारांसाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्य सहकारी बँकेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आली आहे. मच्छीमारांना आधुनिक बोटींसाठी, अवजारांसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी, जाळ्यांसाठी अशा विविध कामांसाठी वित्तीय पुरवठ्याची गरज असते. यासाठी राज्य सहकारी बँकेच्या आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याच्या योजना आखण्याच्या सूचना मंत्री nitesh rane यांनी केल्या. तसेच महिला मच्छीमारांसाठी प्रामुख्याने योजना बनवण्याच्या सूचनाही मंत्री राणे यांनी यावेळी केल्या.
मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी हजार कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे. त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे. ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतोय, ह्या हजार कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे.